तसं जेवढं तेवढं काम होते ना.
या ना बाई वा, मला व्हायचा लय शौक आहे या माणसाला.
चालू राहिलं पाणी किती आरामशीर तो. हे नाही काही पाणी येऊ राहिलं
मोबाईल आले पण हे नाही. हम्म.
म्हणजे तुला मोबाईल <laughs> नाही पडलं.
वला होते ना व, पाणी गेले की मग पैसे नाही बाई आमच्याजवळ.
आता येतील ना पैसे, एवढं मोठं पीक चांगलं आहे तरी.
पैसा पैसा पैसा. त्यांना फवारा तेवढं निंदा तर किती दुरून फवार.
थांब, पाणी सोकू दे ते.
औषध कालवेलो.
एक ठोक येऊन गेला.
याच्या दस्त्यात लय सुपर बनतात म्हटलं.
कायच्या स्टॉलच्या चप्पल चालीन का हो? चप्पल नाही चालली.
द्यावा तुमची चप्पल कुठे आहे?
ते चालत नाही.
आणि चला तशाच चला बिगर चप्पलायचे.
चला बरं, एक ठोक येऊन गेला आणि सगळं पाणी पाणी करून गेले.
मस्त दस्त्या
चाल येऊ पाहून करुटले. रानभाज्या हुसकू, सगळं रान हुसकू आज. ते लोक पराठीचं पाणी सोकते, मग तिकून आल्यावर निंदू. त्यात काय नरम झालं पण माती. चप्पल चालत होती पण चप्पल चाल लागत होतं हे बिगर चप्पलचा आता काट्या कुट्टे धसा लागी. अ ते इवा काऊन नाही घेतला? ते करुटलेच येईल होड्याला एखादा खुरपा हाती आणतं का? एक ठोक येऊन गेला आता. पराठीवर सगळं पाणीच आहे. ऊनही तर पुरायला असं वाटत नाही पाणी आलं म्हणून, पण पाणी आलं लय जोरात. आलो तर खरी करुटले घ्यायले, रानभाजी पायाले, पण सगळे पिकेलच आहे, पिकेलच दिसू राहिले.
पिकले वा सगळे.
पिकले नाही सगळे. हे सगळे पिकले करुटले, हिरवे नाही आहे.
झाली याची सर्व्हिस आता. चला
एक दोन तर दिसायला पाहिजे, पण लय अंदर घुसा लागते.
काय तर ती पिकेलच आहे ती हिरवी आहेत दोन.
हा
हिरवी वर आहेत.
मग अशी चाल ना, इकडून जाऊ ना चक्कर मारत वा.
ते सुकले असेल ना सरे.
नाही भेटले करुटले, दोनच भेटले, पण ते पिकेलच भेटले. तिकडे शेपूची भाजी पाहिली का? आहे का?
काहीच नाही सर आहे ना टोकरलं.
अरे काय करा माय मग आता. चला मग आता निंदाच लागेल ना, आता काही नाही.